वरती गेलो ना तर डायरेक्ट गडाच्या प्रवेशद्वारापाशी जातो आपण. पण आम्हाला ना तिथे एक मंदिर दिसतंय. आता ते कोणतं मंदिर आहे ना ते बघण्यासाठी आम्हाला आता परत खालती उतरायला लागणार आहे. तेजस आणि गुरव तिकडून गेले आणि बाकी हे बघा ही लोकं बघा कशी इकडून उतरत आहेत. थोडं रिस्की आहे पण आपण इथूनच खालती जायचं, कारण की परत एवढा राऊंड मोठा राऊंड कोण मारून जाणार. तर ही पण एक पायवाटच आहे, एवढी काय अवघड नाही, पण आपण इथूनच जाऊया खालती. तर आपण जे आता मंदिर बघत होतो तर माझ्या मागे बघू शकता हे मंदिर आहे, कालिका माताचं मंदिर आहे. हे साल्हेरवाडीतलं म्हणजे जे आपल्या गावातलं एक मंदिर असतं तसंच एक मंदिर आहे इथे, गडाच्या पायथ्याशीच आहे, आपल्याला हे बघायला भेटतं. आणि इथे बघा बाजूला आहे ना एक हनुमानाची मूर्ती आपल्याला बघायला भेटते. ते एक छोटंसं मंदिर आहे, प्लस या साईडला एक रूम आहे, पण ती आपल्याला माहिती नाही नक्की काय आहे ते, तर आतमध्ये पण नाही जात आहे, तर मोकळीच आहे पूर्ण अशी. प्लस ह्या साईडला पण इथे एक मंदिर आहे.